नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत लग्नातली भाजी. लग्नात किंवा उत्सवामध्ये जेवणासाठी एक भाजी तरी सगळ्यांच्या आवडीची केली जाते. सर्वसाधारणपणे बटाटा सगळ्यांना आवडतो, म्हणूनच जेवणाचा मेनू ठरवताना बटाट्याच्या भाजीला सगळे पसंती देतात. आज आपण लग्नातली बटाट्याची भाजी करणार आहोत, सोपी आणि रुचकर. सुरुवात करूया. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी हे 4 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडलेत आणि त्याचे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. हिंग घेतले, तेल, मीठ, हे लाल तिखट आहे. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आलं लसणाची ही भरड आहे, ही कोथिंबीर आहे, कडीपत्ता आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या मी उभ्या उभ्या चिरून घेतल्यात. बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी करण्यासाठी आपण आधी पहिल्यांदा गॅस लावूया. पॅन ठेवले मी गॅसवरती आणि ते पॅन तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. पॅन आता आपला गरम झालेला आहे. 4 चमचे आपण तेल घालूया त्याच्यामध्ये. तेल जरा तापू दे. तापल्यानंतर आपण पहिल्यांदा हिंग घालूया. राई घालते थोडी, अर्धा चमचा. अर्धा चमचा आपण जिरं घालूया. फोडणी सगळीकडे आपण पसरून घेऊया. गॅस मीडियम करूया. आणि आता आपण उभा चिरलेला कांदा आहे बारीक चिरलेला, तो घालूया. कांदा जरा ट्रान्सल्युटंट होऊ दे. कांदा आपल्याला करपवायचा नाही किंवा असं सोनेरी बिनेरी करायचा नाही, फक्त ट्रान्सल्युसंट होऊ दे. मग नंतर मग आपण तो करूया. त्याच्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. एक 2-3 मिनटं आपण हा परतून घेऊया. आता लसूण घालूया त्याच्यामध्ये, छान परतून घेऊया. कांदा घालून आता 3-4 मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. आपण ज्या उभ्या मिरच्या चिरून घेतल्या त्या हिरव्या, त्याही घालते मी आता. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण आता परतून घेऊया. टोमॅटो थोडासा आपला मऊ झालेला आहे आता. त्याच्यामध्ये आता पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा धण्याची पावडर आहे ती घालते. हे लाल तिखट आहे, लाल तिखट अर्धा चमचा घालते. लाल तिखट मी माझ्या अंदाजाने घातलं आहे, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा मीठ घालते.
टोमॅटो आपला छान आता मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा जो बटाटा घेतलेला आहे उकडून तो घालूया आणि चांगलं परतून घेऊया. 2 मिनिटं जरा झाकून ठेवूया, वाफ घेऊया. झाकण देऊन 3-4 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आता. छान बटाटे, टोमॅटो, कांदा सगळा छान एकजीव झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि ही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ती सुद्धा घालूया. चांगलं ढवळून घेऊया. आपल्या भाजीला रंग वगैरे किती सुरेख आलेला आहे, छानच दिसते आपली भाजी आणि चवीलाही खूप सुंदर लागते ही भाजी. पटकन होते आणि चवदार आहे. छान दिसते ना भाजी. आता फक्त 1 मिनिट मी झाकून ठेवणार आहे आणि मग गॅस घालून आपण भाजी सर्व करूया. बटाट्याची भाजी आपली तयार आहे, सर्व करूया आपण ती आता. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली लग्नातली बटाट्याची भाजी तयार आहे. आपली लग्नातली बटाट्याची भाजी तयार आहे. मी साऊथला एका लग्नाला गेलेले तेव्हा ही भाजी मी खाल्ली होती, मला ती खूप आवडली होती, म्हणून मी खास तुमच्यासाठी ही भाजी घेऊन आलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.